घरकुल द्या म्हणत महागाव तालुक्यातील आंबोडा येथील नागरिकांची जिल्हाधिकारी कार्यालयात धडक. यवतमाळ जिल्ह्यातील महागाव तालुक्यातील आंबोडा या गावातील सरपंच व सचिवांनी खऱ्या लाभार्थ्यांना घरकुल दिला नसून इतरांना घरकुल दिल्याचा आरोप करीत आंबोडा गावातील नागरिक यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देऊन जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले आहे. आंबोडा गावातील सरपंच सचिव हे घरकुलचा लाभ देताना नागरिकांशी भेदभाव करीत असल्याचा आरोप यावेळी नागरिकांनी केला असून आंबोडा गावातील नागरिक एकत्र होऊन शेवटी जिल्हाधिकारी कार्यालयात धडक देत जिल्हाधिकारी यांना त्यांनी निवेदन सादर केले आहे.
आंबोडा ग्रामवासी, महागाव तालुका, जिल्हा यवतमाळ इथून आम्ही समजा आमच्या गावातील जवळपास समजा 50 ते 60 लोक घरकुल यादीमधून आम्हाला आमच्या येथील सरपंच बंडू प्रल्हाद मुनेश्वर व आमचे गट विकास अधिकारी पुंडे साहेब यांनी वंचित ठेवल्याबद्दल, वंचित त्यांनी असं ठेवलं की यादीमध्ये 402 लोकांची पात्र यादी असताना त्यांनी त्यांच्या मर्जीतील 63 लोकं काढून, त्यांच्या मर्जीतील म्हणजे अतिजवळचे लोकं काढून वंचित असे लोकं ठेवले की आज नितांत त्या लोकांना गरज आहे घरांची. त्यांच्या घरामध्ये त्या लोक आज हे जे यवतमाळला लोकं आले जिल्हाधिकारी त्यांच्याकडे आज पूरग्रस्ताचे प्रमाणपत्र अवेलेबल तयार आहेत, ग्रामपंचायतला नोंदी आहेत त्यांच्या, हे लोकं पूरग्रस्त आहेत. 2023 साली जुलै महिन्यामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्याच्या नंतर या लोकांच्या घरांनी पाणी एवढं होतं की बोलायचं काम नाही. माननीय अमोलजी येडगे साहेब जिल्हाधिकारी साहेब यांनी आंबोडा येथे येऊन पाहणी केली असता हे लोक पूरग्रस्त आहेत आणि यांना घरकुल द्या म्हणून असे त्यांच्या फाईल पण मागवल्या होत्या. त्या फाईल पंचायत समिती महागाव येथे दाखल केलेल्या आहेत, पण त्या लोकांना टाळून त्यांनी आज त्यांच्या मर्जीतले लोक घेतले. हा आमच्यावर म्हणजे ह्या पूर्णतः गोरगरीब जनतेवर अन्याय करीत आहेत. अशा प्रकारचं म्हणजे एक प्रकारचं समजा आपण त्याला म्हणतो की बुवा एकतर्फी राजकारणापोटी या लोकांचा भग घेतला जाईल, तुम्ही इकडं मतदान केलं तिकडं मतदान केलं, अशा दृष्टीने या लोकांना ते वंचित ठेवत आहेत.
काय नाव तुमचं?
कैलास धारेराव तायडे.
कैलास तायडे.
माझं नाव अनिता विलास बावणे, राहणार आंबोडा, तालुका महागाव, जिल्हा यवतमाळ. मी आंबोडा या गावामधून आलेली आहे आणि माझ्या गावाची समस्या आहे, जे पहिली घरकुलची यादी आहे 404, ते त्यांनी आत्तापर्यंत काढलेली नाही. त्याच्यातले काही काही घरं घेतलेले आहे आणि ज्यांना घरं बांधून दिलेले आहे, एका घरामध्ये 3-3 4-4 घरं त्यांनी दिलेले आहे. आणि आता 63 लोकांची यादी त्यांनी असे म्हणजे पंचायत समितीमधून आली म्हणून सांगितलं त्यांनी, आणि बाकीचे काही 10-12 त्यांनी त्यांच्या हाताने लिहिलेले आहे. तर आम्ही ग्रामपंचायतमध्ये गेले होते किंवा पहिले जे घरकुलची यादी आहे ते का तुम्ही काढत नाही, तर त्यांनी म्हणे आता हे यादी नंतरची आलेली आहे, त्याच्यातली नंतर आम्ही काढू. पण त्या यादीला 3-4 तरी वर्षे झाले, त्या यादीकडे त्यांनी पाहिलंसुद्धा नाही. आणि ज्यांना गरज आहे त्यांना ते घरकुलं देत नाही. ज्याच्या घरी 2-2 3-3 शेतकरी शेतीवाले आहे, असे जे वंचित लोक आहेत त्यांना त्यांनी काही घरकुलाची यादीमधली काही नावं काढलेली नाही आणि कोणालाही लाभ भेटलेला नाही. इथून आमच्या गावातून बरेचसे आम्ही सरपंचाला आम्ही बोललो ना, ग्रामसेवक.